कर्म करीचे हळद कुंकू हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यायां समर्पयामि.
हा कणामुळा होते बाप्पाची ह्याच्यात मूळ मिया आणि पप
दुसऱ्या दिवशी हुनरवेची ना कंदमुळाची ना भाजी केली जाता. मग उंदराची वाटी बांधता. नमस्कार, जय शिवराय मंडळी. आज असा गणपतीचा दुसरा दिवस कोकणातलो. तर आमच्यात ना कोकणात दुसऱ्या दिवशी ना कंदमुळं असतात जी रानात भेटतात. कंदमुळं जी पहिल्यांदा जे अश्मयुगातील लोक होते ते कंदमुळं खात, ती कंदमुळं आणि दूध भात असता. तर मम्मी दूध भात आणि कंदमुळा करतात. तसंच आमच्या ना खालच्या घरात ना सत्यनारायणाची पूजा पण असतात. तर चला मग कोकणातलं गणपतीचा दुसरा दिवस बघूया. आज आमच्या खालच्या घरात ना सत्यनारायणाची पूजा असा. तर इसला सगळं आवरून आमका लवकर तडे जायचा. तर आम्ही आज पण दुर्वाची माळा करतलो. दुर्वा घेऊन इलो मग अशी सकाळी जाऊन मी आणि बायू. आणि गणपती बाप्पाची पूजा केल्यानी सर हार वगैरे पहिल्या दिवशीचं काढल्यानी या जास्वंदीचा फूल दिला आम्ही हातात, कारण की गणपती बाप्पाचा आवडीचा म्हणजे जास्वंदीचा फूल, दुर्वा, मोदक. मम्मीकडे जेवणाची तयारी करता.
नरबे दिवस कणामुळा आज दुसऱ्या दिवशी हुनरबेची कणामुळा घालायची असते.
तर आमच्यात ना दुसऱ्या दिवशी हुनरवेची ना कंदमुळाची ना भाजी केली जाता. मम्मी सर कंदमुळाची भाजी करता आणि आणि भाजीत पाच प्रकारचे जिन्नस घालूचे असतात.
पाच प्रकारचे घालत जिन्नस सगळं.
तसाच आई दूध भात करता. काय कंदामुळं काढतात
तर दुधा भाताची तयारी.
आणि कंदामुळासोबत दूध भात केलं जातं, हळदीचं पान वगैरे घालून. तर उपाराची सगळी तयारी चालू आणि
ह्याका ते रे बाई हे गावड्याच्या.
कोणा असत कंदामुळा
हा कणामुळा होते बाप्पाची ह्याच्यात मूळ मिया आणि पपल्याक दिले
बघा दाखय
हा ह्या बघ
जाती तर ही कंदामुळा असं त्याची मम्मीने भाजी केला ना. आता ती काकी मागा केली आ, ते काळी दिता.
गप ना मिळले ना.
तर हडे अशा प्रकारे दूध भात केलं जाता. आणि हेका ना आजच्या दिवसाक चवच ह्याची भारी लागता. जी रेडी झाली आ, पूजेक जाऊ खाली जा.
तुम्ही ह्या करा, तुम्ही उपर भर दाखवा देवाक रानलेला असा काय गो.
काय हां. तर मंडळी गणपतीचा आज दुसरा दिवस असा म्हणजेच हुनरवेचा दिवस. तर आम्ही सकाळी दुर्वांची माळा केलेला आणि आत्ताच मी आंघोळ वगैरे करून घेतलंय. तर पहिल्यांदा दुर्वाची माळा घालते, नंतर गणपतीची पूजा करून घेते.
आज कितके वाडी आहे? चार ना?
हा.
तर पहिल्या दिवशी पाच असतात आणि दुसऱ्या दिवशी चार असतात.
चार खाल्याच्यान दोन.
पालाच्यान दोन. तर ती एक तुळशीक असता.
तुळशीक नाही, हुंदरा.
मग हुंदराक.
होय.
मग पहिल्या दिवशी तुळशीक असता.
हां.
हां, तर ही हुंदराक असा आणि हे गणपती बाप्पाक. तर आम्ही सतत <clears throat> दूध भात आणि कंदमुळाची भाजी घातलं. अजय, हे पाणी सोड.
आणि पाठी ओल्यान काठी मग उकळून ती हुंदराकडे ठेवायची.
हं. ताणे तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी,
मोरेश्वरा तू घाल पोटी. गणपती बाप्पा.
मोरया. उंदराची वाटी बांधता खाताला. मी एक घेते, माका एक खाय.
तुका जरा ते खायला परत ही जरा.
तर आता आम्ही जातो पूजेक जातो. आताच मी खालच्या घरावर इलय, पूजा चालू असा. चला तुमका दाखवतोय.
कर्म करीचे हळद कुंकुम हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यायां समर्पयामि. अध्यक्षतायां समर्पयामि. लक्ष्मी सहित सत्यनारायण सांगायचा परिवार देवता.
ए दीदी, इथे पण
घेते.
झोपला सरून दी.
काही सर बसला. सत्यनारायणाची पूजा झाली त्यांची.
दोघा
<laughs>
इकडे भटाचा वेळ ठरवलेला.
हाय कर श्राव्या, हाय कर, हाय. मंडळी, आजचं व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. असेच कोकणातले व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटा एका नवीन दिवसाक.